खाली कर. पुढलं घ्या.
कांद्याच्या दरामध्ये दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात घसरण सुरू आहे. आपण जर बघितलं तर साधारणतः जून महिन्यामध्ये सतराशे रुपये प्रति क्विंटलला दर त्या ठिकाणी मिळत होते आणि आज सात ते आठ महिन्यानंतर कांद्याचे दर त्यापेक्षाही खाली आलेले, साधारणतः पंधराशे ते सोळाशे दर कांद्याला या ठिकाणी मिळत आहे. आपण जर बघितलं तर मागच्या पंधरा दिवसापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा नाशिक दौरा होता आणि त्या दौऱ्यामध्ये काहीतरी सकारात्मक निर्णय होईल, काहीतरी शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय होईल या सं यामुळे कांद्याचे दर टिकून होते. परंतु त्या दौऱ्यामध्ये कुठलाही सकारात्मक निर्णय त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीने झाला, शेतकऱ्यांच्या बाजूने झाला नाही. त्यामुळे दिवसेंदिवस बाजार समित्यांमध्ये कांद्याची आवक वाढत चाललेली आहे. कांद्याच्या मोठ्या प्रमाणावर लागवडीसुद्धा झालेली आहे आणि म्हणून शेतकऱ्यांच्या वतीने केंद्र शासनाला विनंती आहे की देशाची गरज भागून सुद्धा मोठ्या प्रमाणावर कारण कांदा निर्यात होऊ शकतो आणि म्हणून निर्यात बंदीचा निर्णय मागे घ्यावा, जास्तीत जास्त कांदा निर्यात व्हावा यासाठी के केंद्र शासनाने विचार करावा व शेतकऱ्यांना दिलासा द्यावा.